नमस्कार. आज आपण एका खूप म्हणजे खूपच जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाच्या विषयावर जरा सविस्तर बोलणार आहोत. विषय आहे मुलांचा आत्मविश्वास आणि तो वाढवण्यासाठी पालक म्हणून आपण नेमकं काय करू शकतो. आपल्यासमोर Dr. Suresh Bharati यांचा एक लेख आहे. शीर्षक आहे मुलांना आत्मविश्वास देण्यासाठी पालकांची भूमिका. डॉक्टर भारती तर आपल्याला माहीत आहेतच, अनुभवी मानसशास्त्रज्ञ, समुपदेशक आणि पालक प्रशिक्षक. त्यांच्या आई बाबांची शाळा या ऑनलाईन कार्यशाळेबद्दल पण लेखात सांगितलंय. बऱ्याच पालकांना त्याचा उपयोग झालाय असं ऐकतो आपण. तर आजची आपली जी चर्चा आहे तिचा उद्देश हाच की लेखातले जे मुख्य मुद्दे आहेत, त्यांचे जे अनुभव आहेत ते समजून घेऊया आणि आपल्यापर्यंत ते सोप्या भाषेत पोहोचूया. कारण आत्मविश्वास नाही का, हा खरं तर व्यक्तिमत्व विकासाचा कणा असतो. म्हणजे कितीही हुशारी असो, कौशल्य असो, पण स्वतःवर विश्वास नसेल तर मग काय उपयोग त्याचा? लेखात सुरुवातीलाच म्हटलंय की बालपणी जी आत्मविश्वासाची बीजं रोवली जातात ना, ती मुलांना पुढे भविष्यात समर्थपणे उभं राहायला मदत करतात. अगदी आजच्या जगातही.
अगदी बरोबर. आणि ही जी इमारत आहे आत्मविश्वासाची, ती उभी राहते कुटुंबाच्या पायावर. त्यात पण आई-वडिलांची भूमिका म्हणजे पालकांची, ती खूप महत्वाची आहे. हा आत्मविश्वास काही तयार मिळत नाही आपल्याला किंवा तो जन्मजात नसतो. लेखात अगदी स्पष्ट म्हटलंय, तो सजग संगोपनातून म्हणजे जाणीवपूर्वक केलेल्या प्रयत्नांतून मुलांमध्ये रुजवावा लागतो, वाढवावा लागतो. ती नेमकं याच गोष्टीवर भर देतात, विचारपूर्वक पालकत्व.
हा मुद्दा जरा अजून खोलवर बघूया. लेखाची सुरुवातच होतीये ती घरातल्या वातावरणापासून. पालकांचं प्रेम, मुलांचा स्वीकार करणं आणि त्यांना प्रोत्साहन देणं या गोष्टींमुळे मुलांना एक, काय म्हणतात त्याला, मानसिक सुरक्षितता मिळते असं म्हटलंय. ही मानसिक सुरक्षितता नेमकी कशी महत्वाची ठरते आत्मविश्वासासाठी, हा कळीचा मुद्दा वाटतोय मला.
हो, नक्कीच. आणि हा खरंच खूप महत्वाचा मुद्दा आहे. ही मानसिक सुरक्षितता म्हणजे काय हे समजून घेणं गरजेचं आहे. लेखात छान सांगितलं याबद्दल. जेव्हा मुलांना घरात पूर्णपणे स्वीकारलं जातं, म्हणजे फक्त त्यांच्या चांगल्या गोष्टी नाही, तर त्यांच्या चुकांसकट, त्यांच्या मर्यादांसकट, जेव्हा त्यांच्यावर खरं प्रेम केलं जातं, तेव्हा त्यांच्या मनात खोलवर एक सुरक्षिततेची भावना तयार होते. त्यांना आतून एक खात्री वाटते की काहीही झालं, आपण चुकलो तरी किंवा आपल्याला जमलं नाही तरी आपले आई-वडील आहेत आपल्याबरोबर, घरात आपल्यासाठी एक जागा आहे. हीच भावना त्यांच्या आत्मविश्वासाचा भक्कम पाया बनते. त्यांना सतत स्वतःला सिद्ध करायचा दबाव नाही वाटत.
अच्छा, आणि मग या मानसिक सुरक्षिततेसाठी पालकांनी नेमकं काय करावं? म्हणजे काही प्रत्यक्ष कृती किंवा दृष्टिकोन सांगितले आहेत का लेखात? कारण हे थोडं अमूर्त वाटू शकतं काही जणांना.
हो, लेखात काही ठोस गोष्टी सांगितल्या आहेत. उदाहरणार्थ, मुलांना त्यांच्या वयानुसार, त्यांच्या क्षमतेनुसार छोटी छोटी कामं करू देणं. अगदी घरातली साधी कामं, आपलं ताट उचलून ठेवणं, खेळणी आवरून ठेवणं किंवा मूल थोडं मोठं असेल तर बाजारातून काही आणायला मदत करणं वगैरे. जेव्हा मुलं ही कामं करतात तेव्हा त्यांना "अरे, मी काहीतरी करू शकतो, शकते" हा अनुभव मिळतो. आणि मग त्यांच्या ह्या छोट्या छोट्या प्रयत्नांचं, यशाचं कौतुक करणं. इथे एक महत्वाचा मुद्दा मांडलाय लेखात, फक्त यशाचंच नाही तर त्यांनी जो प्रयत्न केलाय त्याला सुद्धा दाद देणं. यश नाही मिळालं तरी "अरे वा, तू प्रयत्न खूप छान केलास, थोडक्यात राहिलं पण पुढच्या वेळी नक्की जमेल" असं म्हणणं. यामुळे काय होतं की मुलं प्रयत्न करायला घाबरत नाहीत.
हो, हा प्रयत्नांना दाद देण्याचा मुद्दा खरंच महत्वाचा आहे. आपण अनेकदा फक्त निकालावर लक्ष देतो. मग याच संदर्भात अपयशाबद्दल काय म्हटलं आहे लेखात? म्हणजे मुलांना अपयश तर येणारच, तेव्हा पालकांनी काय करावं?
अपयशाचा मुद्दा खूप छान हाताळलाय. ते म्हणतात की मुलांना अपयश आल्यावर त्यांना दोष देणं, रागवणं किंवा "मी तुला आधीच सांगितलं होतं" असं हिणवणं, या गोष्टी मुलांचा आत्मविश्वास अक्षरशः चिरडून टाकतात. त्याऐवजी त्यांना धीर देणं, हरकत नाही, चुका होतातच, त्यातूनच आपण शिकतो आणि महत्वाचं म्हणजे पुन्हा प्रयत्न करायला प्रोत्साहन देणं. हे खूप गरजेचं आहे. लेखात असं म्हटलंय की जेव्हा पालक अपयशाकडे सकारात्मक दृष्टीने बघायला शिकवतात तेव्हा मुलं जास्त लवचिक बनतात, रेझिलियंट त्याला म्हणतात. ती अपयशाला घाबरत नाहीत, उलट त्याला शिकण्याची संधी म्हणून बघायला लागतात. चुकलो तरी हरकत नाही, मी पुन्हा प्रयत्न करू शकेन, हा विश्वास त्यांच्यात येतो, जो आत्मविश्वासासाठी खूप आवश्यक आहे.
आता एक खूप इंटरेस्टिंग मुद्दा येतोय, तो म्हणजे संवाद, कम्युनिकेशन. लेखात म्हटलं आहे की संवाद हा आत्मविश्वास निर्माण करण्याचा एक महत्वाचा पूल आहे. पण हा पूल नेमका कसा काम करतो? म्हणजे संवाद साधल्याने आत्मविश्वास कसा वाढतो?
यातली विशेष गोष्ट अशी आहे की संवाद म्हणजे केवळ पालकांनी मुलांना सूचना देणं किंवा उपदेश करणं नाही. संवाद हा दोन्ही बाजूनी व्हायला हवा आणि त्यातही ऐकण्याला खूप महत्त्व दिलंय. जेव्हा पालक मुलांचे विचार, मग ते कितीही बालिश किंवा अपरिपक्व वाटले तरी त्यांचे प्रश्न, त्यांच्या मनातल्या भीती, शंका, त्यांच्या भावना, राग, दुःख, आनंद या सगळ्या गोष्टी शांतपणे लक्ष देऊन मध्ये न तोडता ऐकून घेतात, तेव्हा मुलांना एक खूप महत्वाचा संदेश मिळतो. माझं म्हणणं महत्वाचं आहे, माझ्या विचारांना किंमत आहे. त्यांना स्वतःची किंमत जाणवायला लागते.
पण अनेकदा असं ऐकायला मिळतं की मुलांना मत मांडायला दिलं किंवा त्यांचं सगळं ऐकून घेतलं तर ती डोक्यावर बसतात किंवा उलटं बोलतात, आदर ठेवत नाहीत. याबद्दल काय विचार आहे लेखात?
हो, हा एक प्रॅक्टिकल प्रश्न आहे आणि लेखात यावरही भाष्य आहे. मुलांना मतं मांडायला मोकळीक देणं म्हणजे त्यांनी काहीही बोलावं किंवा अनादर करावा असं नक्कीच नाही, पण त्यांच्या मताचा आदर करणं महत्वाचं आहे.
लेखात असं सुचवलं आहे की पालक मुलांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर त्यांना आपलं मत, आपले विचार शांतपणे समजावून सांगू शकतात. तुझं म्हणणं मला कळलं, पण मला असं वाटतं कारण. अशा प्रकारे संवाद साधला तर मुलांना वाटतं की त्यांच्या मताचा विचार झालाय, जरी अंतिम निर्णय पालकांचा असला तरी. यामुळे काय होतं की त्यांच्या व्यक्त होण्याचा क्षमतेला चालना मिळते. सुरुवातीला ती कदाचित अडखळतील, शब्द सापडणार नाहीत, पण हळूहळू ती अधिक स्पष्टपणे आणि आत्मविश्वासाने स्वतःला मांडायला शिकतात. आपले विचार, आपल्या भावना योग्य शब्दात मांडण्याचं कौशल्य येतं आणि हे कौशल्य आत्मविश्वासाचं एक महत्वाचं अंग आहे.
संवादाइतकंच महत्वाचं लेखात शिस्त आणि स्वातंत्र्य यांच्या समतोलावर पण भर दिलाय. असं म्हटलंय की जास्त कडक शिस्त मुलांमध्ये भीती निर्माण करते, त्यांचा आत्मविश्वास दाबला जातो, त्यांना स्वतःहून काही करायची इच्छाच राहत नाही. तर दुसरीकडे जास्त मोकळीक दिली, बंधनच नसतील तर मुलं बेजबाबदार बनू शकतात, त्यांना मर्यादा कळत नाहीत. हा समतोल साधणं म्हणजे खूप कठीण वाटतं. काय मार्गदर्शन आहे यावर लेखात?
याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर हा समतोल साधणं हे पालकत्वातलं एक मोठं आव्हान आहे, हे खरंय, पण ते अशक्य नाही. लेखात म्हटल्याप्रमाणे घरात काही नियम, काही मर्यादा स्पष्टपणे ठरवलेले असणं गरजेचं आहे. मुलांना माहीत हवं की त्यांच्याकडून काय अपेक्षित आहे, कशाला परवानगी आहे, कशाला नाही. आणि हे नियम सातत्याने पाळले जायला हवेत. म्हणजे आज मूड चांगला म्हणून सूट, उद्या राग आला म्हणून शिक्षा असं नको. शिस्तीत सातत्य हवं. पण त्याचबरोबर लेखात यावरही जोर दिला आहे की मुलांना त्यांच्या वयानुसार छोटे छोटे निर्णय घेण्याची संधी देणंही तितकंच महत्वाचं आहे. आज कुठले कपडे घालणार, खेळायला कधी जायचं, गृहपाठ कधी पूर्ण करायचा, असे पर्याय देऊन त्यांना निवड करू देणं. यातून मुलं जबाबदारी घ्यायला शिकतात.
आणि ही जबाबदारी घेणं आणि आत्मविश्वास याचा काय संबंध आहे?
खूप जवळचा संबंध आहे. लेखात छान सांगितलं याबद्दल. जेव्हा मुलं एखादी जबाबदारी घेतात, मग ती घरातली छोटीशी असो, जसं पाळीव प्राण्याची काळजी घेणं, किंवा शाळेतली एखादी जबाबदारी असो, जसं वर्गाचा मॉनिटर होणं, आणि ती यशस्वीपणे पार पाडतात, तेव्हा त्यांना स्वतःच्या क्षमतेवर विश्वास वाटू लागतो. मी हे करू शकलो, शकले ही भावना त्यांच्या मनात रुजते. अपयश झालं तरी त्यातून शिकून पुन्हा प्रयत्न करायची संधी मिळते. जबाबदारी घेणं आणि ती निभावणं यातून मुलं अधिक सक्षम बनतात, आत्मनिर्भर होतात आणि ही सक्षमता, ही आत्मनिर्भरता म्हणजेच वाढलेला आत्मविश्वास.
पुढचा एक महत्वाचा विचार लेखात मांडलाय, तो म्हणजे पालक हे मुलांचे पहिले आणि सर्वात महत्वाचे आदर्श असतात. हे आपण नेहमी ऐकतो, पण लेखात याला थेट आत्मविश्वासाशी जोडलाय.
पालक स्वतः त्यांच्या आयुष्यातल्या आव्हानांना कसे सामोरे जातात, अडचणींवर कशी मात करतात, राग कसा व्यक्त करतात, इतरांशी कसे वागतात, चुका झाल्यावर त्या कशा मान्य करतात, त्यातून काय शिकतात, किती पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवतात, ह्या सगळ्या गोष्टींचं मुलं नकळत निरीक्षण करत असतात आणि अनुकरणही करतात.
अगदी बरोबर. पालकांचं प्रत्यक्ष वागणं, त्यांची प्रतिक्रिया देण्याची पद्धत, त्यांची एकूण जीवनशैली ही मुलांसाठी शब्दांपेक्षा जास्त प्रभावी शिकवण असते. जर घरातलं वातावरण सकारात्मक असेल, जिथे चुकांना स्वीकारलं जातं, प्रयत्नांना प्रोत्साहन मिळतं, एकमेकांना मदत केली जाते, तर मुलंही तशीच घडतात. ती अधिक धीटपणे, आत्मविश्वासाने वावरतात, नवीन गोष्टी करायला घाबरत नाहीत, कारण त्यांना घरातूनच एक सुरक्षित आणि सकारात्मक आदर्श मिळालेला असतो. या उलट जर पालक स्वतःच सतत चिंतेत असतील, नकारात्मक बोलत असतील, छोट्या अपयशाने खचून जात असतील, तर मुलांमध्ये तीच वृत्ती नकळत येऊ शकते. त्यांचा आत्मविश्वास खच्ची होतो.
आजच्या जगात विशेषतः सोशल मीडियामुळे किंवा स्पर्धेमुळे असेल, एक मोठा धोका आहे ज्याचा स्पष्ट उल्लेख लेखात आहे, तो म्हणजे तुलना. सतत इतरांशी होणारी तुलना मुलांचा आत्मविश्वास पोखरून काढते, असं लेखात जोर देऊन म्हटलंय. मुलांची शाळेतले गुण, त्यांची खेळातली कौशल्य, त्यांचं दिसणं, वागणं ह्या सगळ्यावरून पालक नकळतपणे किंवा कधीकधी जाणीवपूर्वक इतर मुलांशी तुलना करतात. बघ, शेजारच्या मुलाला 90% मिळाले, तुझ्या वर्गातली ती बघ किती छान गाते, तू का नाही गात, असं कळत नकळत बोललं जातं.
यामुळे एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो की या तुलनेचा इतका वाईट परिणाम का होतो? कारण जेव्हा मुलांची तुलना होते तेव्हा त्यांच्यापर्यंत एक संदेश पोचतो की तू जसा आहेस तसा पुरेसा चांगला नाहीस. त्यांच्या मनात न्यूनगंड येतो. त्यांना वाटतं की इतरांसारखं होण्यातच किंमत आहे. यावर उपाय काय? लेखात ती सुचवतात की पालकांनी मुलांमधल्या वेगळेपणाला, त्यांच्या अंगभूत गुणांना, त्यांच्या आवडीनिवडींना ओळखायला हवं, त्याचा आदर करायला हवा. प्रत्येक मूल वेगळं असतं, प्रत्येकाची क्षमता वेगवेगळं असतो. ते ओळखून त्यांना खतपाणी घालायला हवं, योग्य दिशा द्यायला हवी.
म्हणजे इतरांशी तुलना करण्याऐवजी मुलाची कालच्यापेक्षा आज किती प्रगती झाली यावर लक्ष द्यायचं, किंवा त्याच्या स्वतःच्या गुणांवर.
ते सुद्धा महत्वाचं आहे. स्वतःच्या प्रगतीवर लक्ष देणं नक्कीच चांगलं. पण त्याहीपेक्षा एक मूलभूत संदेश जो पालकांनी सतत मुलांपर्यंत पोहोचवायला हवा, तो म्हणजे तू जसा आहेस तसाच आमच्यासाठी खूप महत्वाचा आणि मौल्यवान आहेस. तुझ्यात जे काही खास आहे, जे गुण आहेत, ज्या क्षमता आहेत, त्या खूप चांगल्या आहेत. इतरांशी बरोबरी करायची गरज नाही. हा संदेश जेव्हा मुलांच्या मनात खोलवर रुजतो तेव्हा ती स्वतःवर, आपल्या वेगळेपणावर प्रेम करायला शिकतात. इतरांसारखं होण्याच्या दबावातून ती मुक्त होतात आणि खऱ्या अर्थाने स्वतःच्या विकासावर लक्ष केंद्रित करतात. यामुळे त्यांचा आत्मविश्वास नैसर्गिकरित्या वाढतो.
तर या सगळ्याचा अर्थ काय निघतो?
आजच्या आपल्या चर्चेतून हे स्पष्ट होतं की मुलांचा आत्मविश्वास वाढवणं ही काही जादूची कांडी नाही. ही एक सातत्यपूर्ण, जाणीवपूर्वक करण्याची आणि खूप संयम ठेवून करण्याची प्रक्रिया आहे. यात पालकांची भूमिका किती महत्त्वाची आहे हे पुन्हा एकदा समोर येतंय. लेखाचा सारांश पाहिला तर मुलांवर निरपेक्ष प्रेम करणं, त्यांना स्वीकारणं, त्यांच्या प्रयत्नांना प्रोत्साहन देणं, त्यांच्याशी मोकळा संवाद साधणं आणि महत्त्वाचं म्हणजे ऐकणं, त्यांच्यासाठी एक सकारात्मक आदर्श बनणं, शिस्त आणि स्वातंत्र्य यांचा योग्य समतोल साधणं आणि त्यांची इतरांशी तुलना करणं कटाक्षाने टाळणं, त्यांच्यातील गुणांना वाव देणं, या सगळ्या गोष्टी मुलांमध्ये आत्मविश्वासाचा एक मजबूत पाया घालू शकतात.
अगदी. आणि हा पाया जितका मजबूत असेल तितकीच त्यांच्या भविष्यात यशस्वी होण्याची आणि समाधानी आयुष्य जगण्याची शक्यता जास्त असते. लेखात म्हटल्याप्रमाणे हा आत्मविश्वास फक्त शाळेतल्या मार्कांसाठी किंवा स्पर्धांसाठी महत्त्वाचा नसतो. हाच आत्मविश्वास त्यांना मोठेपणी येणाऱ्या खऱ्या आयुष्यातल्या आव्हानांना स्वीकारायला बळ देतो, अपयशातून सावरायला शिकवतो, नवीन गोष्टी शिकायला मदत करतो आणि समाजात स्वतःचं स्थान निर्माण करायला मदत करतो. ही फक्त बालपणीची गरज नाही, तर आयुष्यभर सोबत राहणारी एक मौल्यवान शिदोरी आहे. हा आत्मविश्वास असेल तर कोणतीही व्यक्ती अधिक सकारात्मकतेने, धैर्याने आयुष्याला सामोरे जाऊ शकते.
नक्कीच. खरंच खूप विचार करायला लावणारी आणि आचरणात आणण्यासारखे मुद्दे आहेत हे. जाता जाता माझ्या मनात एक विचार येतोय. आपण पालक म्हणून किंवा अगदी शिक्षक, नातेवाईक म्हणूनही जेव्हा मुलांच्या सहवासात असतो, तेव्हा आपल्या रोजच्या छोट्या छोट्या कृतींमधून, बोलण्यातून, प्रतिक्रियांमधून अगदी कळत नकळतपणे आपण समोरच्या मुलाच्या किंवा अगदी मोठ्या व्यक्तीच्याही आत्मविश्वासावर नेमका कोणता परिणाम करत असतो. आपण नकळत त्यांच्या पंखांना बळ देतोय की त्यांचे पंख छाटतोय, हा विचार प्रत्येकाने क्षणभर थांबून करायला हवा, नाही का?